माहिती मिळेल थँक्यू सर तुम्ही आता काळजी करू नका तुमच्या मागे आम्ही आहोत सगळेजण आणि संदर्भात जी कंपनी आहे ती कंपनी देखील अशा प्रकारचे अनेक कंपनी देखील गेली पाहिजे याची व्यवस्था आम्ही थँक्यू पण आले आणि उपचाराची सर जबाबदारी उपचाराची जबाबदारी आपण घेतोय

त्यांच्या पत्नी आहेत सर इथे भरल्या तर हां त्यांना त्यांना पण आपण ठीक आहे धन्यवाद सर